नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. हे असं छान मिक्स करून घेऊयात. ही बघा कशी मस्त कुरकुरीत अशी भजी झाली आहेत ना.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. मक्याच्या दाण्यापासून एक छान रेसिपी करून दाखवत आहे. आज मी करत आहे
मक्याचे दाणे आणि इतर काही भाज्या घालून केलेले पकोडे म्हणा किंवा भजी.
चला तर आता आपण
ही भजी करायला घेऊयात. ही व्हेजिटेबल्स भजी करण्यासाठी इथं मी लाल माठाची भाजी घेतलेली आहे. ती चांगली धुवून घेतली आणि एका नॅपकिनवरती पसरून ठेवली. आणि चिरून झाल्यानंतर परत धुवून घेतली. आता ह्या भज्यांसाठी लागणारं साहित्य बघूयात. ढोबळी मिरचीचे थोडे बारीक चिरलेले तुकडे करून घेतलेले आहेत. जिरे, हळद, मीठ, लाल तिखट, कोथिंबीर, आपण चिरून घेतलेला लाल माठ, तांदूळ पिठी आणि मक्याचे दाणे, सालं काढून घेतलेले 2 बटाटे, असं सगळं साहित्य घेतलेलं आहे. लाल माठ तळल्यामुळं चांगला कुरकुरीत होतो आणि या भज्याची चवसुद्धा अगदी मस्त करतो. बटाटे आता आपण किसून घेऊयात. आता आपण सर्व साहित्य एकत्र करून घेऊयात. पहिल्यांदा एक बाऊल मक्याचे दाणे घेतले, नंतर एक बाऊल बटाटा घेतलेला आहे किसलेला आणि एक बाऊल हा लाल माठ घेतलेला आहे. लाल माठामुळं ही भजी खूप खुसखुशीत कुरकुरीत होतातच आणि पौष्टिक पण होतात. तसंच एक बाऊल कोथिंबीर आणि 2 बारीक चिरून घेतलेल्या ढोबळी मिरची आहे, लाल तिखट, जिरे, थोडी हळद आणि मीठ घेतलेलं आहे. हे सगळं चवीनुसार घ्या. ही रेसिपी तुम्हाला आवडेलच म्हणून अजूनपर्यंत A1 Sugras रेसिपीला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपीला लाईक करून शेअरही करा. ह्या सर्व मिश्रणामध्ये आता मी थोडं थोडं करत तांदूळ पिठी मिसळणार आहे. जेवढी लागेल तेवढी घेऊयात, पण एवढी लागेल ह्याचा अंदाज आहे. पहिल्यांदा थोडीशी घालून घेतलेली आहे तांदूळ पिठी आणि आता ते हे सगळं मिक्स करून घेत आहे.
मीठ घातल्यामुळं ह्या सर्व भाज्यांना थोडं थोडं पाणी सुटतं. मुळातच जेवढं पाणी ह्या भाज्यांना सुटेल तेवढ्यातच मावणारी आपण तांदूळ पिठी घालणार आहोत. आत्ता जेवढं आपण तांदूळ पिठी घातलेली आहे तेवढी सगळी ह्या सर्व भाज्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. आता उरलेली पण तांदूळ पिठी अजून लागेल असं वाटतंय, ती पण घालून घेऊयात. पण त्याआधी थोडीशी ह्या मसाले घातलेल्या सर्व मिश्रणाची टेस्ट घेऊन बघते. म्हणजे तांदूळ पिठी घातल्यानंतर अजून काही आपल्याला मीठ किंवा तिखट घालावं लागलं तर मी नंतर घालेन. आत्ता प्रथम थोडंसं हे पीठ घट्ट झालं तरी चालेल. सर्व भाज्यांना पाणी सुटल्यानंतर हे थोडंसं सैलसर होतं. अगदी थोडंसं हे पीठ सैल झाल्यामुळं भजी तेलामध्ये सोडताना थोडंसं ते उपयोगी पण होतं. आता अजून एकदा मी थोडीशी ह्या पिठाची टेस्ट घेऊन बघितली, सगळं मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. 5 मिनटं आपण हे झाकून ठेवूयात, तोपर्यंत तेल गरम करून घेऊयात. आता आपण तेलामध्ये ही भजी सोडायला घेऊयात. तेल छान कडकडीत करून घ्यायचं, म्हणजे ह्या सगळ्या भाज्या तेलामध्ये विखुरणार नाहीत. आता अशीच आपण सगळी भजी तळून घेऊयात. ही भजी कितीही केली तरी कमीच पडतील, त्यापेक्षा आता मला ही भजीची टेस्ट घ्यायची आहे म्हणून ही भजी मी आता सर्व करत आहे. ह्या भाज्याबरोबर मी सॉस घेतलेला आहे आणि आता टेस्ट करून बघते. वाव! अजून एकदा एक घास घेऊन बघते. अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झाली आहेत भजी. हां, तुम्हीही अशी भजी करा आणि कॉमेंट्समध्ये मला कळवा. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.